शेतकरी बंधूंनो नमस्कार. अं, मी पवन देशमुख, वाशिम जिल्हा. आज आपण हळदीला पाणी, शेवटचं पाणी कधी द्यायचं याविषयी आपण चर्चा करणार आहे. तर आता पाहू शकता, काही शेतकरी लागवड करताना काहीची मागेपुढे लागवड होते, पण काही म्हणते पंधरा पंधरा जानेवारीला तोडलं पाहिजे, वीस सोळा जानेवारीला तोडलं पाहिजे, वीस जानेवारीला तोडलं पाहिजे. पण असं नसून आपण जर अन्न हळदीची काळजी चांगली घेतली, हळदीचं ताकद ताकद चांगली दिली असेल तर अं, बाकीच्या शेतकऱ्यांनी जर पाणी तोडलं तर आपण तोडायचं नाही, हळदीला पाणी देत राहायचं. हळद हळद जर अशी वाळत असली, वरून जर समजा अर्धा अर्धा फूट अशी वाळत असली, या हळदीसारखी पिवळी पडली आणि वाळा लागली, तर आपण एक शेवटचं पाणी देऊन अं, चांगलं एकदा चिल एकदा चांगली भिजवायची. भिजवल्यानंतर आपण पाणी तोडलं तरी चालते. आणि जर आता शेवटच्या पाण्यासोबत जर आपल्याला जर डोस द्यायचा झाला तर आपण एक जिब्रेलिक ॲसिड देऊ शकतो. अं, या शेवटच्या पाण्यासोबत द्यायचं आणि आपलं पाणी बंद करायचं. पण काही शेतकरी काय करतात, शेजारच्या शेतकरी शेतकऱ्यांनी जर पाणी तोडलं तर आपण ते पाणी तोडून घेतो. तसं न पाहता आपल्या हळदीची कंडिशन काय आहे, आपली हळद सध्या वाळा लागली का का हिरवीगार आहे, याच्यावर आपलं अं, पाण्याचं तो पाणी बंद करण्याचं हे असते. बाकीच्या शेतकऱ्याच्या याच्यावर न तोडता आपण आपल्या जमिनीवर, आपल्या हळदीच्या पिकावर आपण पाण्याचं नियोजन आणि पाणी कधी तोडायचे ठरवलं पाहिजे. धन्यवाद.